तर हाय सगळ्यांना, तर आज स्पेशल काय आहे तुम्हाला दाखवते. आज छोले पुरीचा बेत केलाय आणि छोले थोडं कमीच होतं, एक वाटी असतील तेवढे एक चार तास पाण्यात भिजू घातलं होतं मी. आणि एक मोठ्या आकाराचा एक बटाटू घेतलाय आणि अर्धा चमचा नमक आणि दीड ग्लास पाणी टाकले मी. आणि आता ह्याला चार शिट्ट्या करून घेते. आता गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवते मी. आम्ही राहतोय ना इथं गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बन बनवते. तर आता ह्याच्यात ना थोडंसं अजवाईन असं चोळून घेऊन अजवाईन ओवा सॉरी ओवा ओवा टाकून घेते आणि आता नमक टाकते. आणि असं याला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही मळायचं. तर आता ही कणिक मळून घेतली आहे. आता ह्याला झाकून ठेवते, तोपर्यंत आपण छोलेसाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. बघू शकता आता मी तुम्हाला खोलून दाखवते छोले शिजलेत का नाही. तर व्यवस्थित छोले शिजलेत बघा. आता तुम्हाला दाखवते कसं बनवायचं ते. जे बटाटो पण आपण घातलं ना शिजायला, ते ह्याच्यात ना असा मॅच करून घ्यायचा. आता मी मॅच करून घेतला ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये ना खडे मसाले टाकून घेते. हे आहे चार चार पाच लवंग आहेत, मिरा आहेत पाच पाच सहा, बडीवाली मोठी इलायची आहे आणि दालचीन, हे सगळं तेलात टाकून घेते. हिंग टाकून घेते आणि लगेच कांदा टाकते. आता ह्याच्यात कांदा टाकून व्यवस्थित भाजून घेते. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा की ना. कांदा भाजून झाल्यावर ह्याच्यात ना अद्रक लस लसूणची पेस्ट टाकून घ्यायची एक चम्मच. आता अद्रक आणि लसूण पण व्यवस्थित भाजून झाले. आता ह्याच्यात मसाले घालून घेऊया. मसाले काय काय सांगते तुम्हाला. ह्याच्यात ना आता एक चम्मच ही घालून घ्यायचा गरम मसाला, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच जिऱ्याची पावडर, थोडीशी हळद टाकून घेते, तिखट टाकून घेते लाल तिखट, व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्याच्यात आप हे जी टमाटोची पेस्ट टाकून घ्यायची. टमाटोची पेस्ट टाकून घ्यायची. आता ह्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण छोले शिजताना नमक टाकले त्याच्यामुळे आता ह्याच्यात थोडंच नमक टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेते. अजून थोडं तेल सुटेपर्यंत परतून घेते. थोडं मसाला व्यवस्थित भाजतील. हे टमाटरच्या ह्याच्यात भांड्यात ना थोडंसं हे करून घेते, पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते.
बघूया आपल्या मसाल्याला तेल सुटले का. हां, बघू शकता मसाल्याला तेल सुटले. आता ही जी छोले आपण शिजवून घेतलं होतं ना, ही टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. ह्याच्यात ना आता छोलेवाला मसाला आहे ना, ही एक चम्मच टाकून घ्यायचा. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आणि याला पाच मिनिट तर गॅसवर ना शिजवून घ्यायचं. आता पाच मिनिट झालेत, बघू शकता आपली तरी कशी झाली. आणि जास्त पातळ नाही करायची, अशा पद्धतीनंच ठेवायची, मतलब म्हणजे पुरी बरोबर खा व्यवस्थित खाता येते. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. आपली छोलेची भाजी बनवून रेडी आहे, बघू शकता. हे व्यवस्थित मी मळून घेतल्या कणिक. आता पुऱ्या करायला घेऊया आपण. आता पुऱ्या लाटायला घेऊया. आपली पुरी लाटून तयार आहे. आता आपण तेल तापले का नाही चेक करूया पहिलं. हां, तेल तर तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पुरी सोडून घेऊया. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या त्या छान लागतात खायला पण, एकदम कडक पण बनते, अशा नरम नरम नाही ते होत. आपली पुरी बनवून रेडी आहे. बघू शकता किती मस्त अशी पुरी फुलली आहे. ह्याच्यामध्ये टिश्यू पेपर टाकून घेतले तर म्हणजे पूर्ण तेल सोकून घेते म्हणून शोषून घेते. आता हे आपण पुरी काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी दुसरी पुरी पण टाकून घेते. व्यवस्थित असे फिरवून घ्यायची गोल गोल. आता ही मी काढून घेतले, हे काढून घेतले कशासाठी की जेवण करताना गरम राहते म्हणून ह्याच्यामध्ये काढून घेतले. आणि बटर टाकले ह्याच्यामध्ये आणि ही पुऱ्या बनवून घेतलेत. तर मी थोड्या लाल रंगावरच भाजून घेतलेत म्हणजे खायला छान लागतात. आणि आजची रेसिपी पण कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.